भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. अशातच येवल्यामध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये तीन चिमुकले जखमी झालेत. एकाची प्रकृती यामध्ये गंभीर आहे. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात तीन चिमुकले गंभीर जखमी झालेले आहेत. एकाची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. येवल्यामध्ये ही घटना घडलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव. नरेंद्र, भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आता तीन चिमुकल्यांना देखील त्यांच्यावर देखील हल्ला करण्यात आलेला आहे. या संदर्भात पालिका काही ठोस कारवाई का करत आहे का?
नक्कीच जान्हवी, खरी गोष्ट आहे की येवला नगरपालिका प्रशासन सर्रास दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मिल्लतनगर भागातील नागरिकांनी केला आहे.
जी
नक्कीच अनेक वेळा तक्रारी करून देखील, भटक्या कुत्र्यांबाबत तक्रारी करून देखील नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा त्याचा फटका लहान चिमुकल्यांना बसत आहे.
जी
कालच जी घटना घडली ते या अगोदर देखील मुलं मुलं मिल्लतनगर या भागामध्ये अनेक मुलांना चावा घेतल्याच्या घटना घडल्या असून नक्कीच तीन मुलांना देखील चावा घेतल्याने अक्षरशः प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांचा संताप व्यक्त होत आहे.
जी नरेंद्र, मात्र यापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात पालिकेने येवल्यामधल्या पालिकेने काही ॲक्शन घेतली होती का?
जान्हवी, नक्कीच गेल्या आपण बघितलं तर एक तीन चार वर्षापूर्वी नगरपालिका प्रशासनाने भटक्या कुत्र्या संदर्भात कारवाई चालू केली होती.
जी
मात्र त्यांची जी पद्धत होती भटक्या कुत्र्यांबाबत कारवाई करण्याची, ती चुकीची असल्याने याबाबत काही प्राणी मित्र संघटनांनी याबाबत गुन्हे देखील दाखल केले होते. त्यानंतर कोणत्या प्रकारची कारवाई नगरपालिका प्रशासनाकडून या भटक्या कुत्र्या संदर्भात होताना दिसत नाहीये. जान्हवी.
जी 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 धन्यवाद नरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.